त्यामुळे सिद्धार्थ गौतमानी बुद्धत्व प्राप्त केलं. ही बुद्धत्व प्राप्त केल्यानंतर ज्या 6 प्रकारच्या या रश्मी त्यांच्या शरीरात बाहेर पडल्या, षडवर्णीय आलोक उदपादी बुद्धत्व प्राप्त झालं, त्याला किलेश परिनिर्वाणाची प्रक्रिया म्हणतात. किलेश परिनिर्वाण. या किलेश परिनिर्वाणाच्या आधारावर तथागतांनी 46 वर्षावास केले. 46 जम्बूद्वीपामध्ये. या 46 वर्षावासांपैकी 25 वर्षावास हे एकट्या श्रावस्तीला केले. भगवान बुद्धांच्या कालखंडात जगात सगळ्यात मोठी नगरी श्रावस्ती नगरी होती. श्रावस्ती, ज्यामध्ये भगवंतांच्या या 25 वर्षावासामध्ये तुमच्यासारखे पांढरे कपडेवाले उपासक उपासिका 1,49,000 अनागामी फळापर्यंत पोहोचले होते. 1,49,000, लक्षात ठेवा, एवढे लोक अनागामी फळापर्यंत पोहोचले. हे एवढं वैभव, तथागतांचं वैभव. तथागतांच्या या 46 वर्षावासामध्ये 46 त्यांच्या जीवन असेपर्यंत 24 असंख्येय 80,000 देव मनुष्यांना लाभला. बाकी जे उरले हा असंख्य, आता जे उरले उरलेले असतील ते या बुद्ध शासनात परिपूर्णता गाठतील, ज्यांचे पारमितांचे घडे भरलेले असतील. शासनामध्ये सिद्धार्थ गौतम ज्यांनी बुद्धत्व प्राप्त एवढे वर्षावास, 25 वर्षावास त्या श्रावस्ती नगरीमध्ये केले. सम्राट अशोकाच्या कालखंडामध्ये देखील ही जी नगरी आहे ना पाटलीपुत्र, सम्राट अशोकाच्या कालखंडात ही एवढी मोठी नगरी सजलेली होती, धजलेली होती. मागच्या वेळेला मी जाऊन आलो अशोकारामामध्ये, जे मोठं आता गांधी मैदान म्हणतो ना आपण, गांधी मैदान, तेच जुनं अशोकाराम आहे. ज्या अशोकारामामध्ये जे अभिलेख लिहिलेले आहेत धम्मलिपीमध्ये, धम्मलिपीतले अभिलेख, यावर्षीच आम्ही तयारी करणार होतो महादेवाची पदयात्रा काढायची. तो महादेव नावाचा अर्हत भिक्षू होता, स्थवीर होता.
ज्याची महेंद्र सम्राट अशोकाचा पुत्र महेंद्र, ज्याची प्रवज्जा त्यांच्याकडनं झाली आणि तो महेंद्र तिसऱ्या महासंगायनानंतर मोगलीपुत्र तिष्य यांनी स्थवीर अर्हत महादेव भिक्षूंना महिषा मंडलात पाठवल्याचे उल्लेख. मी जाऊन आलो त्या पचमढीला, त्या लेण्या बंद आहेत, तिथे पुरातत्व खात्याचे बाकायदा बोर्ड आहेत, धम्मलिपीतली अक्षरं लिहिली आहेत, बंद आहेत त्या, आणि त्या बुद्ध लेण्या आहेत. सम्राट अशोकाच्या कालखंडामध्ये महादेव नावाच्या अर्हत भिक्षूंच्या उपस्थितीमध्ये या पचमढीच्या लेण्या कोरल्या गेल्या. आता आपा बाबासाहेब आंबेडकरांनी ते 14 ऑक्टोबर 1956 ला नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर दीक्षा दिली. मी ब्रह्मा विष्णू महेश यांना मानणार नाही, त्यांची पूजा करणं आपलं दुर्लक्ष झालं. आता पण तिथे जाऊन आलो मी, आता काय करू? एवढंच नव्हे तर त्या अशोकारामामध्ये अभिलेखात एकाच वेळेला सम्राट अशोकाचे धम्मगुरु मोगलीपुत्र तिष्य यांनी हा सद्धम्माचा हा संपूर्ण धम्माच्या आधारावर हिची सुरक्षा करण्यासाठी 84,000 महास्तूपांची निर्मिती केली. भगवंताचे जे मोठे मोठे 6 स्तूप उघडून टाकले आणि त्याचे 84,000 समविभाग करून 84,000 शहर निवडले गेले आणि त्या ठिकाणी त्या महास्तूपांमध्ये भगवंतांच्या रॅलिक्स धातूंची प्रतिष्ठापना करण्यात आली. एकाच वेळेला धनसार पदीतेन दीपेन तमधंसिना तिलोक दीपं संबुद्धं पूजयामी तमोनुदं. भगवंतांच्या या धातूंची पूजा करण्यात आली एकाच वेळेला 84,000 महाविहारांमध्ये, महास्तूपांमध्ये. हे वर्णन ना तुम्ही संस्कृतमध्ये जे वेद आहेत, सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद, ऋग्वेद पहिला, यात रामायण, महाभारत, स्मृती, पुराण, हे जे संस्कृत मधल्या सगळ्या गाथा संपूर्ण रुचा चाळल्या ना, तर एकाही रुचेमध्ये तुम्हाला तेल पजोतन तेलाचे दिवे प्रज्वलित करून पूजा करण्याचे उल्लेख तुम्हाला सापडणार नाही. आणि आपण रोज म्हणतो ना, घनसार पदीतेन दीपेन तम धनसिनाती लोक दीपं संबुद्धं पूजयामी तमोनुदं. तेलाचे दिवे प्रज्वलित करून भगवंताची पूजा केली जाते. एकाच वेळेला जे जे 84,000 प्रमुख शहरं निवडले तिथे त्या महास्तूपांमध्ये भगवान बुद्धांच्या धातूंची रॅलीची प्रतिष्ठापना केली आणि तेलाचे दिवे प्रज्वलित करून पूजा केली. बुद्ध धम्मंच संगग सुगत तनुभवा धातवो धातु गब्बे लंकाय जन्मुदीपे तिदस पुरवरे नागलोके च धूपे सब्बे बुद्धस्स बिंबे सकल दस दिसे केस लोमादि धातु वंदे सब्बे बुद्धं दसबल तनुयं बोधि चेतियं नमामि वंदामि चेतियं सब्बं सब्बठाणेषु प्रतिष्ठितं शारीरिक धातु महाबोधी बुद्ध रूपं सकलं. सगळे बुद्धाचे रूपच मानतो आपण, बुद्धाचे रूपच मानतो ना. जे जे लोक नाही गेले ना त्या पूजेसाठी, घरातल्या अंगणात रांगोळ्या टाकल्या, सडा सारवण करून रांगोळ्या टाक आणि हे गुराढोरांच्या शेणाचा स्तूप बनवला. तिथे काही शस्त्र नाही ठेवली, तिथे फुलं चढवले, तेलाचे दिवे प्रज्वलित करून पूजा केली. अजूनही लोक पूजा करतात बरं. जो दिवाळीचा कार्तिक अमावस्या, कार्तिक अमावस्या तिथे लिहिलेल्या आहे धम्मलिपीत. आता काय पुसून काढाल ते? म्हणजे हे लोक एक एक सण, हे सांस्कृतिक क्रांती या प्रतिक्रांती या देशात घडली. सांस्कृतिक प्रतिक्रांती घडल्यामुळे 15-15 दिवसांनी येणारे सण आपले आहेत की नाही हे ओळखणं कठीण झालंय. दीपदानोत्सव एकाच वेळेला 84,000 महास्तूपांची तेल प्रज्वलन तेलाचे दिवे प्रज्वलित करून जी पूजा केली गेली 84,000 महास्तूपांची, तो दिवसच कार्तिक अमावस्या, ज्याला दीपोदानोत्सव असं म्हणतात. आता आपल्याला आता दिवाळी करायची की नाही, दिवाळी करायची की नाही, आपल्या समोर प्रश्न येतात की नाही, आपला सण आहे की नाही. एवढी सांस्कृतिक प्रतिक्रांती झाल्यानंतर आपले सण हे आहेत की नाही ओळखणं कठीण झालं. सगळ्या सणावारांचं विकृतीकरण झालं, सगळंच विकृतीकरण झालं. पौर्णिमा अमावस्येचे हे तर उपवासाचे दिवस आहे. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकर 1 जानेवारी 1927 ला पहिल्यांदा विजय स्तंभाजवळ भीमा कोरेगावच्या गेले. श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीच्या इतिहासाची दरार त्यांना समजली. आमचा पराभवाचा इतिहास आहे, पराभूत झालेले लोक आहोत. हा सारा ब्राह्मण तर आदिवासी भटका विमुक्त धर्मांतरित झाले, हे मुस्लिम असोत की ख्रिश्चन, एकेकाळचे सगळे नाग लोक. या मोहेंजोदडो आणि हरप्पामध्ये आम्ही ज्यावेळेस जाऊन आलोय तिथले सगळे संत टिले टिले पाहून 7 बाय 12च्या कुठे मिळाल्या भिक्षूंच्या विहिरी आहेत. हे नगर रचना जी वसली गेली ना पुढे पुढे शेष नागावर ही पृथ्वी तरलेली आहे असं ऐकतो ना, मानतो की नाही? तर शेष नाग म्हणजे नाग साप नाही आहे, हा शेष नाग आपला राजा होता, बुद्धिस्ट राजा. ही नागर लिपी आहे ना, नागर लिपी जशी जशी दक्षिणेत गेली ना, सगळ्या भाषा या धम्मलिपीवर आरूढ आहेत. पाली प्राकृतची जी संपूर्ण जे मोहेंजोदडो हरप्पा दिसतं ना, या वैदिक संस्कृतीचं काय लेनदेन नाही तिथे. ही पाली प्राकृतची जी आद्य मूळ भाषा आहे, ज्याचं संपूर्ण संस्करण जी मूळ लिपी तयार झाली, जी धम्मलिपी म्हणतो, तिथली लिपी आणि आता अमरावतीला मिळालेली जे तो मोठा शिवई पहा, तो सांड पहा सेम, आणि ती धम्मलिपी पहा जी आधार संस्कृत भाषेला तर लिपीच नाहीये, ही धम्मलिपीवर उभी झालेली भाषा आहे. हे दक्षिणेत जसा जसा हा सद्धम्म पसरलाय तेव्हा बघा या नागरी लिपीत ही कसं जे विकसनशील रूप झालं या पाली भाषेचाच. हे नाबाग मल्याळी भाषा बघा किती गोष्टी गोलाकार चांगली अक्षर दिसतात. कर्नाटकची कानडी भाषा बघा, तेलुगू भाषा बघा, तमिळ भाषा बघा. हे नागराजांनी परिपक्व केलेली विकसित रूप आहे पालीचं.
सगळ्या भाषेची गरज आहे. या मिथ्या धारणा म्हणजे इतिहास जे जे विसरले, एवढी सांस्कृतिक प्रती ही बाबासाहेब आंबेडकरांनी उदाहरण दिलंय की पुष्यमित्र शुंग नावाचा हा ब्राह्मण सैन्यात दाखल झाला, विश्वास संपादन केला आणि मात्र ही सत्ताच उलथावून पाडली. सम्राट बृहद्रथ 10 राजा आणि 10वा राजा हरला म्हणून त्या धम्म विजय या दिवशी, या विजयादशमीच्या दिवशी, ज्या दिवशी सम्राट अशोकाची धम्मदीक्षा झाली, धम्मदीक्षा झाली, तो दिवस धम्म विजय दिवस, विजयादशमीचा दिवस. पण त्या दिवशी पुष्यमित्र शुंगांनी त्यांना पकडलं, त्यांना नजरबंद केलं, शस्त्र हिसकावून घेतली आणि तब्बल 15 दिवसानंतर ज्या दिवशी एकाच वेळेला 84,000 महास्तूपांची पूजा केली गेली होती, तो दीपदानोत्सव त्या.